शहादा तालुक्यातील कुकडेल पिंगाणे पुलावरील लाईट समस्या स्थानिकांच्या पुढाकाराने सुटली. शहादा तालुक्यातील कुकडेल ते पिंगाणे गावाला जोडणाऱ्या पुलावरील लाईट 1 ते 1.5 वर्षापासून बंद असल्याने नागरिकांना रात्रीच्या वेळी मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. या पुलावर अंधार असल्यामुळे अपघाताचा धोका वाढला होता. विशेषतः पादचाऱ्यांसाठी ही परिस्थिती धोकादायक ठरत होती. नागरिकांनी याबाबत वेळोवेळी शहादा नगरपालिका व संबंधित ग्रामपंचायतीकडे तक्रारी केल्या, मात्र त्याकडे दुर्लक्षच झाले. अखेर स्थानिक तरुणांनी पुढाकार घेत मस्तान ग्रुपच्या माध्यमातून स्वतःच्या खर्चाने तब्बल 14 पथदिवे खरेदी करून पुलावर बसवले. त्यांच्या या सामाजिक उपक्रमामुळे आता नागरिकांना रात्रीच्या वेळी मोठा दिलासा मिळाला आहे. दरम्यान या पुलावर नगरपालिकेमार्फत पूर्वीच एक सोलर प्लेटसह हायमास्ट दिवा लावण्यात आलेला होता, मात्र त्याची बॅटरी काढून घेतल्यामुळे तोही बंद पडलेला आहे. याकडे प्रशासनाचे पुन्हा लक्ष वेधण्याची गरज असून स्थानिक नागरिकांनी या प्रश्नावर कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी केली आहे. या घटनेद्वारे स्थानिक नागरिकांनी दाखवलेला पुढाकार हा निश्चितच प्रशंसनीय आहे. मात्र सार्वजनिक सोयी सुविधांसाठी प्रशासनाने जबाबदारी घेतली पाहिजे ही बाब अधोरेखित होते. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
मैं आरिफ शरीफ अंसारी उर्फ कालू वायरमैन बोल रहा हूँ और ये कुकड़ेल पिंगाने का पुल है। ये नवा बना था, कुछ साल यहाँ पे जो लाइट लगे थे तो कुछ साल चले, मगर 1.5-2 साल से ये लाइट बंद थे। हम नगर पालिका में गए, वहाँ पे थोड़ी बातचीत हुई हमारी। वो बोले हम देखते, बोले क्योंकि ये हमारे नगर पालिका में पुल नहीं आता है, ये नगर पालिका अधीन में नहीं आता है, ये ग्राम पंचायत में आता है, ऐसा उन्होंने हमारे को बोले थे। मगर यहाँ पर कोई आया नहीं, प्रशासन का कुछ ध्यान नहीं था। फिर हमने मस्तान ग्रुप मिलकर और हमने ये लाइट का बजट काढ़े और हमारे खर्चे से ये लाइट का काम करे। ये 14 लाइट खंभे, जो 14 खंभे, तो 14 लाइट हमारे खर्चे से हमने ये लगाए। प्रशासन ने कुछ ध्यान दिया नहीं, टालम टाल करा, इसके लिए हम थक गए। फिर हमने हमारे खुद के खर्चे से ये लाइट का काम कर दिया।
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.